नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव हिंगणघाट या शहरामध्ये 6600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, महत्त्वाच्या सर्व मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून तूर बाजारभाव मोठ्या प्रमाणात स्थिरावलेला होता, परंतु गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण तर पावसाचं वातावरण, त्याचबरोबर ट्रान्सपोर्टचे जे काही बंद, यामुळे तुरीचा बाजारभाव थोडासा आपल्याला कमी दिसत आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव वाढेल यात काही शंका नाही. गेल्या वर्षीच्या सरासरी तुलनेमध्ये यावर्षी तुरीचा बाजारभाव आपल्याला कमी दिसत आहे. चला तर जाणून घेऊया आजचे महत्त्वाचे तूर अपडेट्सविषयी. तूर बाजारभाव वाशिम असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, महत्त्वाचे मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे अमरावती मार्केट, 1212 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6440 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 64.4 रुपये अमरावती या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव आपल्याला दिसत आहे. पुढील मार्केट जे आहे दुधनी मार्केट, 420 क्विंटल अवकल्ले 6100 ते 6540 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी शहरामध्ये सरासरी दर 61 ते 65.4 रुपये आहे. अकोला मार्केट 720 क्विंटल अवकल्ले 5500 ते 6530 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला मार्केटमध्ये सरासरी दर 55 ते 65.3 रुपये. बाबुळगाव मार्केट 190 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6340 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव मार्केटमध्ये सरासरी दर 60 रुपये ते 63.4 रुपये. या पुढील मार्केट जे आहे हिंगणघाट मार्केट, 1057 क्विंटल अवकल्ले 6300 ते 6600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर 63 ते 66 रुपये हिंगणघाट येथील. नागपूर मार्केट 83 क्विंटल अवकल्ले 5300 ते 6300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर 53 ते 63 रुपये. तसेच या पुढील मार्केट रेट जे आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 6400, नागपूर 6300, हिंगणघाट 6600, परतूर 6100, बाबुळगाव 6300, कर्जत 6200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये हिंगोली 6000, जालना 6600, लातूर 6540, नाशिक 6600 रुपये, वर्धा 6300 रुपये, वाशिम 6300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला आहे. तसेच माझ्या ठिकाणी जालना 6600, धाराशिव 6100, छत्रपती संभाजीनगर 5000, बीड 6300 या पद्धतीने आजचा तूर बाजारभाव होता. धन्यवाद मित्रांनो.